नाही, नवाब मलिकांच्या बाबतीत एक प्रश्न आहे. खरं तर भाजपनं कुठेतरी याआधी विरोध केल्यावर तुम्ही पाहिलं होतं, पण नवाब मलिक आता अपक्ष लढतील विधानसभेत असं एक बोललं जातंय. अ, अजित पवारांची खेळी म्हणावी लागेल किंवा नवाब मलिकांना डावललं जाते असं म्हणावं लागेल?
ही कसली खेळी? जो माणूस आपल्या बरोबर आपल्या सुखदुःखात उभं राहिला त्याला जर तुम्ही तुमच्या आघाडीत तिकीटच देऊ शकत नसताल, ते किती वेदना देणारी गोष्ट. ही कसली खेळी? आणि भारतीय जनता पक्षांनी जो अपमान नवाबभाईंचा केला आहे किती वाईट आहे. या राज्यामध्ये ड्रग्ज च्या बद्दल हा किती विषय गंभीर आहे, हा नवाबभाईंनीच बाहेर काढला. त्याच्यामुळे ज्या माणसांनी ड्रग्सच्या विरोधात एवढं मोठं रान पेटवलं त्याच्या विरोधात देवेंद्रजी सारखे बोलतात आणि कोणी त्यांना डिफेंडच करत नाही.
भुजबळ.
मी करते, मी ओपनली डिफेंड करलेलं आहे नवाबभाईंना. आणि माझ्या त्याच्यात ते कुठल्या पक्षात आहेत, कुठल्या विचारात आज काम करतायत याचा माझा काही संबंध नाही. ज्या माणसाने ड्रग्सच्या विरोधात ते महाराष्ट्रात रान पेटवलं त्या मा-, माणसाबद्दल माझ्या मनात आदर सन्मानच असेल. कारण का नवाबभाईंनी त्या काळामध्ये ज्या पद्धतीने ते लढले ते खरंच कौतुकास्पद आहे. आणि हे दुर्दैव आहे की ज्यांच्यावर त्यांनी विश्वास ठेवला आज ते त्यांचा विश्वासघात करतायत, हे दुर्दैव आहे. त्याच्यामुळे आईस, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडीचा वापर करून पक्ष फोडा, घरं फोडा, हीच तर आमची लढाई चालली आहे. दर महिन्यातून दोन वेळा तरी मी स्वतः, म्हणजे असं सगळे म्हणतात मराठी संस्कृतीत की शहाण्यांनी कोर्टाची पायरी चढू नये, पण या लोकांनी निर्णयच असे केले की आम्हाला कोर्ट सगळी मतदारसंघातली कामं सोडून आम्हाला जावं लागतं सुप्रीम कोर्टात. पण लढेंगे और जीतेंगे.